सेवाधर्मी पुण्य आहे, सेवाधर्मी पुण्य आहे, सांगे सखा श्री हरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते ओढी. सुखदुःखाचं जात परमार्थाचा त्यात हात मी धरिला. जनी गाते ओव्या रे तू ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला, ये रे बा विठ्ठला. भल्या पहाटे गाऊन ओवी, जनीचे जाते ओढी. संत सकूचा कैवारी हा, संत सकूचा कैवारी हा, रांगून कुष्टी काढी. सावत्या संगे भाजी खुडूनी मळा राखणी करी. सावत्या संगे भाजी खुडूनी मळा राखणी करी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. नाथा घरी ही विठू माऊली अखंड भरते पाणी. राम सावळा शेले विणतो कबीर गातो गाणी. राम सावळा शेले विणतो कबीर गातो गाणी. गोऱ्या संगे चिखल तुडविता तल्लीन हो अंतरी. गोऱ्या संगे चिखल तुडविता तल्लीन हो अंतरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवालाही चुकला नाही कर्मभोग हा कसा. देवालाही चुकला नाही कर्मभोग हा कसा. अजाणताही परमात्म्याला आत्मा भेटे जसा.
अजाणताही परमात्म्याला आत्मा भेटे जसा. अगाध आहे नियतीची ही किमया परमेश्वरी. अगाध आहे नियतीची ही किमया परमेश्वरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या सर्वांचे धन्यवाद. माझे व्हिडिओ तुम्ही छान पाहत आहात आणि माझ्या चॅनलला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर तुम्ही मला अशीच साथ द्या. अयोध्येच्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या दिवशी मी पहिला व्हिडिओ यूट्यूबला टाकला होता आणि माझं चॅनल त्या दिवशीपासून मी म्हणजे सुरुवात केली होती. आज 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. तुम्ही छान व्हिडिओ बघायला तुमचे धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.